नमस्कार, shama foodies zone आपले स्वागत. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असे म्हणत वर्षाचा पहिला सण जवळ आला. मकर संक्रांतीला तिळगुळ आणि तिळाचे लाडू देऊन शुभेच्छा दिल्या जातात. तीळ आणि गुळ यांचे विशेष महत्त्व असलेला हा सण तिळाच्या लाडूशिवाय अपूर्णच. काही जण तिळाचे लाडू विकतचे आणण्यास पसंती देतात, तर काही जणांचे लाडू कडक होतात किंवा अतिशय मऊ आणि चिवट होतात. संक्रांतीला केलेले तिळाचे लाडू अगदी महिनाभर खुसखुशीत आणि कडक राहतील अशा प्रकारच्या एक कपभर तिळाची विशेष रेसिपी खास तुमच्यासाठी. हे तिळाचे लाडू करताना मी यामध्ये एक सिक्रेट पदार्थ वापरणार आहे. चला तर मग झटपट होणारे अगदी सोप्या पद्धतीने महिनाभर खुसखुशीत राहणारे तिळाचे लाडू कसे करायचे हे आपण बघूयात. त्यासाठी मी येथे एक कपभर भाजलेले तीळ घेतले आहे आणि त्याच वाटीने पाऊण वाटीपेक्षा थोडासा जास्त चिकीचा गूळ घेतला आहे. मूठभर शेंगदाणे भाजून त्याचे 2 कापा करून घेतले आहेत आणि मूठभर भाजक्या डाळ्या घेतल्या आहेत. गॅस पेटवून घेतला आहे. गॅसची आच मंदच ठेवली आहे आणि आता यामध्ये मी हा गूळ काढून घेत आहे. आता यामध्ये मी अर्धा चमचा साजूक तूप टाकून घेत आहे. तूप नसल्यास अनफ्लेवर्ड सनफ्लॉवर ऑइल घातले तरी चालेल. मंद आचेवरच 2 ते 3 मिनिटं हे चांगलं परतून आपल्याला गूळ वितळवून घ्यायचा आहे. तिळाचे लाडू खुसखुशीत होण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची पहिली टीप म्हणजे तीळ खरपूस भाजून घ्यावी. दुसरी टीप म्हणजे गूळ हा मंद आचेवरच वितळून घ्यायचा आहे. आता तुम्ही म्हणाल गूळ मोठ्या आचेवर वितळवला काय आणि मंद आचेवर वितळवला काय, काय फरक पडतोय? नाही, या गुळाचा रंग बदलत नाही, रंग असाच राहतो आणि म्हणून गूळ हा मंद आचेवर वितळून घ्यायचा आहे. आता हा गूळ वितळत असल्याचं तुम्ही बघत आहात. तिळाच्या लाडूला गूळ जास्त झाला किंवा कमी झाला तरी देखील लाडू जमत नाही, म्हणून अचूक प्रमाण गरजेचं आहे. 2 मिनिटांनंतर साधारणपणे इतपत गूळ वितळलेला असतो. सगळा गूळ हा वितळून झाला आहे. आता आपण याचा पाक कसा चेक करायचा, झालाय की नाही हे पण तुम्हाला मी या ठिकाणी दाखवणार आहे. करण्यासाठी आपण यामध्ये असं थेंब टाकून घ्यायचं आहे. हा पाक असा दाबला गेला म्हणजे चिवट आहे, परंतु आपण जोपर्यंत पाक चेक करतो तोपर्यंत इथे खाली आच चालू असल्यामुळे हा पाक तोपर्यंत झालेला असतो.
याचा तुम्हाला असा टणकन आवाज आला म्हणजेच हा पाक झालेला आहे. आता मी गॅस बंद करत आहे आणि यामध्ये एक सिक्रेट घटक टाकत आहे आणि तो किती टाकायचा ते पण मी तुम्हाला दाखवते. अगदी एवढासा आपल्याला खायचा सोडा घालायचा आहे आणि पटापट असं हलवून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स झालंय. आता यामध्ये ही तीळ आपण घेतलेली, थोडीशी डाळ आपण घेतली होती आणि शेंगदाण्याचे काप घेतले होते, हे सगळे टाकायचं आणि जरा झरझर झरझर हात हलवायचा आणि पटकन हे नीट मिक्स करून घ्यायचं आणि ताटाला तुपाचा हात लावून त्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता हे याप्रमाणे काढून घ्यायचं आहे, कारण याला थोडासाही उशीर झाला तर लाडू नीट होणार नाहीत. हाताला तेल किंवा तूप लावून घ्यावे. हा मिश्रणाचा गोळा हलकेच असा मळून घ्यायचा आहे आणि आपल्याला हव्या त्या साईजचे गरम असेपर्यंत याचे छोटे छोटे गोळे करून लाडू नेहमीप्रमाणे बांधून घ्यायचे आहेत. गरम असतानाच तिळाचे लाडू बांधावे लागतात, मग हाताला चटकेही बसतात. त्यामुळे कमीत कमी चटके बसण्यासाठी आजी आणि आई काय करायचे तर याप्रमाणे मिश्रणाचे ओबडधोबड गोळे करून घ्यायचे, मग हे पटापट देखील होतात. आणि हे असे सगळ्या मिश्रणाचे गोळे करून घेतले की ते ताटामध्ये याप्रमाणे घेऊन ते असे घोळून घ्यायचे. 1-2 मिनिटं याप्रमाणे घोळल्यावर ते गोल गरगरीत होतात, नाहीतर याप्रमाणे हाताने त्यांना गोल गोल फिरवावे. बघा, हाताला फारसे चटके न बसता अगदी सोप्या प्रकारे तिळाचे लाडू वळण्याची आहे की नाही अगदी सोपी ट्रिक. आवाजावरून तर तुम्हाला लाडू कडक झाले आहेत की काय असं वाटत असेल.
हा अगदी खुसखुशीत झाला आहे. आता मी हा लाडू खाऊन बघते आहे. या आवाजावरून तुम्हाला कळत असेल की लाडू हा नक्कीच खुसखुशीत झाला आहे.
तर मग कधीही न बिघडणारे आणि महिनाभर टिकतील असे हे खुसखुशीत लाडू तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. व्हिडिओला लाईक करा आणि अशा या महिनाभर टिकणाऱ्या लाडूची रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांपर्यंत जरूर शेअर करा. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नवनवीन रेसिपी जाणून घेण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि यातील एकही व्हिडिओ मिस होऊ नये आणि नोटिफिकेशन सर्वात आधी मिळावे यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.